मधू, ए मधू, आजोबांनी हाका मारल्या. काय हो आजोबा? मधूने मागच्या अंगणातून खेळता खेळताच विचारले. अरे चल माझ्याबरोबर, आजोबा चप्पल घालत म्हणाले. मधूने चेंडू घरात टाकला आणि ताबडतोब चपला घालून तोही निघाला. आजोबांबरोबर जायचे म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार हे त्याला चांगले ठाऊक होते. द्या मी धरतो तुमची पिशवी, असे म्हणत मधूने त्यांची पिशवी घेतली. आजोबा आणि मधू पायी पायी निघाले. कोपऱ्यावरून वळून पुढे गेले. आता इथे जरा थांबूया, पत्रपेटीपाशी थांबत आजोबा म्हणाले. इथे? मधूने किंचित आश्चर्याने विचारले. इथे तर काहीच गंमत नाही, असे त्याच्या मनात आले. त्याचा चेहरा पडला. हे पत्र पेटीत टाक, आजोबांनी सांगितले. मधूने तसे केले. तेवढ्यात थैली घेऊन एक पोस्टमन आला. त्याने पत्रपेटीचे कुलूप उघडले. मधू तिकडे लक्षपूर्वक पाहू लागला. पोस्टमनने पेटीच्या आतील पत्रे आपल्या थैलीत भरून घेतली. परत कुलूप लावून तो थैली घेऊन निघाला. ही पत्रे घेऊन पोस्टमन काका कुठं जातात? मधूने आजोबांना प्रश्न विचारला. त्यावर आजोबा म्हणाले, चल पुढे, तुला सगळं सांगतो. आजोबा आणि मधू तेथून जवळच्या पोस्टात गेले. तिथे तार, मनीऑर्डर, पार्सल असे लिहिलेल्या छोट्या छोट्या खिडक्या होत्या. आत जाण्याची परवानगी आजोबांनी आधीच घेऊन ठेवली होती. आत एका टेबलापाशी दोन माणसे पत्रांवर शिक्का मारत होती. शिक्के मारून झाल्यावर गावानुसार पत्रे वेगवेगळ्या ढिगाऱ्यात ठेवली जात होती. हं, पोस्टमनच्या थैलीतून पत्र आधी इथं येतात तर, मधू म्हणाला. आजोबांनी मान डोलवली. आजोबा आणि मधू बाहेर आले. पत्रांनी भरलेल्या थैल्या बाहेर एका लाल गाडीत टाकल्या जात होत्या. आता इथून पत्र कुठं जातील? मधूने कुतूहलाने विचारले. बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर, आजोबा म्हणाले. तेथून पुढे? मधू म्हणाला. पुढे बसमधून, आगगाडीतून वेगवेगळ्या गावाला, आजोबा म्हणाले. पत्र त्या त्या गावाला पोचतील की मग? पुन्हा मधूचा प्रश्न. आजोबांनी समजावत सांगितले, मग तिथल्या पोस्टात ती आधी जातात. तिथे पुन्हा त्यावर गावाचा शिक्का मारतात आणि मग. आजोबांचे वाक्य मध्येच तोडून मधू म्हणाला, पोस्टमन काका पत्ता बघून पत्र घरी पोचवतात. बोलता बोलता ते घरापाशी पोचलेसुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.